आपण पाहत आहात कन्स्ट्रक्शन जत आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर प्लॉट बुक करून संपर्क कृष्णात कोळी सर मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी जत तालुक्यात भरदिवसा घरफोडी मल्याळ येथे एक पॉईंट अठ्ठावीस लाखाचे सोन्याचे दागिने लंपास जत तालुक्यातील मळ्याळ तालुका जत येथे भरदिवसा झालेल्या घरफोडीच्या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे अज्ञात चोरट्याने घराचा दरवाजा तोडून आत प्रवेश करत लोखंडी कपाटातील मौल्यवान सोन्याचे दागिने चोर नेल्याचा प्रकार दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी उघडकीस आला या प्रकरणी केराबाई यशवंत चौघले वै साठ व्यवसाय शेती राहणार मल्याळ तालुका जत जिल्हा सांगली यांनी जत पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून त्यानुसार गुन्हा रजिस्टर नंबर आठशे सतरा दोन हजार पंचवीस अन्वये भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे पाच अ तीनशे एकतीस तीन प्रमाणे अज्ञात आरोपीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी दुपारी एक वाजता ते सायंकाळी सहा वाजण्याच्या दरम्यान फिर्यादी यांच्या राहत्या घराला बाहेरून कुलूप तोडून चोरट्यांनी घरात प्रवेश केला घरातील बाहेरील खोलीत ठेवलेल्या लोखंडी कपाटातील लॉकर फोडून त्यामधील दहा ग्रॅम वजनाची सोन्याची बोरमाळ चाळीस हजार रुपये पाच ग्रॅम वजनाची सोन्याची बोरमाळ वीस हजार रुपये बारा ग्रॅम वजनाची सोन्याचे नेकलेस अठ्ठेचाळीस हजार रुपये तसेच पाच ग्रॅम वजनाच्या दोन सोन्याच्या चेन वीस हजार रुपये असं एकूण एक लाख अठ्ठावीस हजार रुपयांचा ऐवज चोरून नेण्यात आला घटनेची माहिती मिळताच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी एस डी पी ओ जत तसेच जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधव करीत असून अज्ञात चोरट्याचा शोध घेण्यासाठी पुढील तपास सुरू आहे भरदिवसा घरफोडी झाल्याने मल्याळ व परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून नागरिकांकडून सुरक्षेबाबत चिंता व्यक्त केली जात आहे चोरट्यांचा लवकरात लवकर छडा लावावा अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून होत आहे जत मराठी न्यूज चॅनलला लाइक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा